नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, maharashtra vakf board याचे जे hall ticket आहे ते आलेले आहे. तुम्ही जर डाउनलोड केले नसेल तर ते डाउनलोड करून घ्या आणि याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून इथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आणि खाली पासवर्ड. आणि तुम्हाला hall ticket हे इंग्लिशमधून पाहिजे आहे की मराठीतून पाहिजे आहे ते पण ऑप्शन इथे सिलेक्ट करायचे. नंतर हा कोड इथे टाकायचा आणि लॉग इन करून तुम्ही तुमचे hall ticket डाउनलोड करून घ्या. बघा, पासवर्ड टाकताना इयरचे फक्त शेवटचे 2 अंक टाकायचे आहे, DDMMYY या फॉर्मॅटमध्ये. ठीक आहे. तुम्ही तुमचे hall ticket जे आहे ते 4 तारखेपर्यंत डाउनलोड करू शकता. तुम्हाला जर hall ticket डाउनलोड करण्यात जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.